थंडीचा हंगाम सुरू झाल्यावर त्वचा ड्राय आणि कोरडी होण्याचा प्रॉब्लेम आपल्यापैकी बऱ्याच जणांना होतो, पण काही लोकांसाठी मात्र हा प्रॉब्लेम थोडा गंभीर असतो, कारण विशेषतः थंडीत त्यांची त्वचा ड्राय होऊन फुटू लागते. त्याच्याकडे लक्ष नाही दिलं तर ती इतकी फुटते की त्याच्यातून स्किन फ्लेक्स म्हणजे त्वचेची पापुद्र निघू लागतात आणि त्यावर सुद्धा दुर्लक्ष केलं तर अनेकदा त्याच्यातून रक्त निघू लागतं. आणि अशा परिस्थितीत जर तुम्हाला कोणी विचारलं की तुम्ही कोणते स्किन केअर प्रोडक्ट्स वापरता किंवा तुम्ही कोणते स्किन केअर रुटीन फॉलो करता, तर कदाचित तुम्ही अनेक प्रोडक्ट्सची नावं घ्याल, पण एस्पेशली थंडीत आणि विशेषतः अशा परिस्थितीत तुमच्या स्किनला डीप मॉइश्चराईज जर नाही केलं तर किती महागडे प्रोडक्ट्स वापरले तर त्याचा काहीच परिणाम तुमच्या स्किनवर दिसणार नाही. स्किन केअर रुटीन हे विशेषतः थंडीत आणि उन्हाळ्यात हे वेगवेगळं असलंच पाहिजे आणि त्याबद्दल जर अधिक माहिती जाणून घ्यायची असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. हॅलो आणि नमस्कार, मी सेजल आणि आपल्या या युट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप मनापासून स्वागत. थंडीत त्वचेतील ओलावा कमी होतो, स्किन डिहायड्रेट होते, परिणामी स्किन फुटू लागते आणि स्किनची पापुद्रे निघू लागतात. पण अनेकदा हा प्रॉब्लेम फक्त विंटर सीझनचाच नसून तो जेनेटिक असू शकतो किंवा अनेकदा सेन्सिटिव्ह स्किनचाही असू शकतो. त्यासाठी स्किनला नैसर्गिक मॉइश्चरायझेशनची गरज असते. त्यामुळे आपण वॉटर इंटेक वाढवला पाहिजे, म्हणजेच आपण भरपूर पाणी प्यायला पाहिजे. चेहऱ्यावरील वेगवेगळ्या भागांवर हा ड्रायनेस असू शकतो, म्हणजेच नाकाजवळची त्वचा, गालाची त्वचा, चेहऱ्यावरील टी झोन म्हणजेच कपाळ आणि नाकावरील भागावरची त्वचा, आपले ओठ आणि अनेकदा स्काल्प म्हणजे डोक्यावरची त्वचा सुद्धा ड्राय होते. हिवाळ्यात हायड्रेशन न मिळाल्यामुळे त्वचा ड्राय झाली आणि त्यानंतरही काळजी न घेतल्यामुळे त्वचा फाटू लागली. अशात केमिकल्सयुक्त प्रोडक्टचा वापर केल्यामुळे समस्या अजून वाढू लागली. म्हणूनच सल्फेट फ्री आणि पॅराबेन फ्री प्रोडक्टचा वापर करावा, जे कम्पॅरेटिव्हली कमी केमिकल्स आणि मोस्ट हायड्रेशन देतील आणि आपली समस्या लवकरात लवकर कमी होऊन स्किन रिकव्हर होण्यास मदत होईल. स्किन हेल्दी राहण्यासाठी व्हिटॅमिन ई खूप फायदेशीर असतं. व्हिटॅमिन ईच्या या गोळ्या आपल्याला मेडिकल स्टोर्समध्ये इझिली मिळतात, ज्या आपण स्किनवर अप्लाय करू शकतो. काही थेंब बदाम तेलात जर ही व्हिटॅमिन ईची गोळी फोडून आपण मिक्स केली आणि ती जर आपल्या चेहऱ्यावर लावली आणि त्याचा काही मिनिटं मसाज केला तर काही दिवसातच आपल्याला आपली स्किन रिपेअर होताना दिसते, स्किन सेल्स रिज्युनिवेट होतात. आणि ही गोळी आपण शरीरात व्हिटॅमिन ईची कमतरता झाल्यावर इंटेकही करू शकतो, पण हो, ऑफकोर्स डॉक्टरांच्या सल्ल्यानुसारच. ड्राय आणि डेड स्किन चेहऱ्यावरून काढून टाकणं ही स्किन केअरची सर्वात महत्वाची स्टेप आहे. एखाद्या माइल्ड स्क्रबने किंवा साध्या घरच्या घरी बेसन पिठात तांदळाची जाडसर पावडर वाटून जर आपण ती मिक्स केली आणि आठवड्यातून दोनदा चेहऱ्यावर हलक्या हाताने मसाज केली तर त्यामुळे डेड स्किन सेल निघून जातात आणि स्किन छान मऊ मुलायम होते. प्रत्येक वेळी चेहरा धुतल्यावर मॉइश्चरायझर लावणं खूप इम्पॉर्टंट आहे, मग तो उन्हाळा असो किंवा हिवाळा. या आधीच्या अनेक व्हिडिओमध्ये आपण बरेचदा डिस्कस केल्याप्रमाणे हेल्दी स्किन राहण्यासाठी सनस्क्रीन आणि मॉइश्चरायझर हे दोन अतिशय महत्त्वाचे प्रोडक्ट आहेत जे दररोज वापरले गेलेच पाहिजेत.
Winter skin care टिप्सचा डिटेल व्हिडिओ मी ऑलरेडी चॅनलवर अपलोड केला. तुम्ही तो जर पाहिला नसेल तर लगेच जाऊन बघा, मी वर इथे लिंक देते. आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब बटन दाबा आणि या फॅमिलीचा भाग व्हा. उन्हाळा असो किंवा हिवाळा, स्वतःची काळजी घ्या, सुंदर दिसा आणि खुश राहा.